कोणत्या उद्योगपतीकडून कोट्यावधींच्या घोटाळ्यात धमक्या देऊन घेतलेल्या आहेत, धर्मादाय आयुक्तांनी यादी जाहीर करावी देणगीदारांची. ह्या माणसाने ज्यांच्यावरती आरोप केले, मग ती मेट्रो डेअरी असेल, मोतीलाल ओसवाल असेल, असे अनेक नाव आहेत, त्यांच्याकडनं त्यांनी देणग्या घेतल्यानंतर त्याच्या ट्रस्टसाठी आहे की नाही त्यांनी सांगावं. युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये मेट्रो डेअरी ज्याच्यावरती ईडीची कारवाई झाली, युवा प्रतिष्ठानच्या यादीमध्ये देणगीदारांच्या मोतीलाल ओसवाल ज्याच्या संदर्भात त्यांनीच मोहीम उघडली होती, त्याच्याकडून युवा प्रतिष्ठानला देणगी मोठी मिळाली आहे की नाही कोट्यावधी रुपयाची, हा काय मला सांगतोय? याची लायकी आहे का? याची लायकी आहे का महाराष्ट्रात येऊन आम्हाला अक्कल शिकवण्याची? हा उलटा टांगून मारू त्याला. आणि मी पण सांगतो, मग आमचाही बॉस बसलाय, सागर बंगल्यात नसेल मग कुठेतरी बसलाय आणि तो ईश्वर आहे. लक्ष आहे आमचं, आम्ही जाऊ ना, आम्ही काय घाबरतोय काय? आम्ही काय तुमच्या काही डरपोक नाही आहोत, डरपोकांना घेतलंय पक्षामध्ये आणि राज्य चालवतोय असे डरपोक आम्ही नाही आहोत. नंबर एक, मी असेल, माझे भाऊ असतील, आमचे सहकारी असतील, माझे कार्यकर्ते असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील, हा रवींद्र वायकर असतील, सूरज चव्हाण असतील, किशोरीताई पेडणेकर जात आहेत. किती काय तुम्ही आम्हाला त्रास आहे? आमच्या पुढे या महाराष्ट्राच्या लढवय्या बाणाचा आदर्श आहे. तुमच्यासारखे आम्ही गांडू रणछोडदास नाही आहोत. आम्ही लढू. करा कारवाई आमच्यावरती. किती काळ करणार आहात? करा. आमचा पक्ष फोडून झाला, आता कारवाई करताय. आम्ही घाबरत नाही.
पण करारा जबाब देणार शिवसेना, शिवसेना स्टाईलमध्ये प्राईस अटॅक करणार.
येऊ ना, हिंमत असेल तर समोर ये, समोर ये. आत्ता आमच्याकडे पाच महिला आलेल्या आहेत. या मुलुंडच्या नागड्या पोपटलालने कसं शोषण केलंय त्याचं जनता न्यायालयात त्यांना मी हजर करू. पाच महिला, एक मध्यंतरी प्रकरण आलं होतं नागड्याचं, आत्ता पाच महिला आलेल्या आहेत. पण आम्हाला असं वाटतं की या या अशा प्रकारचं राजकारण आम्ही करू नये. त्यालाही बायको आहे, त्यालाही सून आहे, हां कुटुंब आहे. पाच महिला तक्रार द्यायला तयार आहेत या, आणि हा आमच्यावरती आरोप करतोय साला शिवसेनेवर, आम्हाला चॅलेंज करतोय. याची लायकी काय? कोण आहे हा? महाराष्ट्रातून उद्योग पळून चाललेले आहेत, पळून नेत आहेत, खेचून नेत आहेत, त्याच्यावर बोल. आठ हजार कोटीचा ॲम्ब्युलन्स घोटाळा आहे, त्याच्यावर बोल. पाचशे कोटीचा राहुल कुलचा मनी लॉन्ड्रिंग घोटाळा आहे, त्याच्यावर बोल.
अजित पवारच्या सिंचन घोटाळ्यावर बोल, सत्तर हजार कोटीचा प्रधानमंत्री बोलले आहेत ना. हसन मुश्रीफवर बोल, बोलतोयस का? या खिचडी घोटाळ्यातला जर झाला असेल त्यातले सगळ्यात सगळे लाभार्थी जे आहेत, ज्याने बीएमसी कडून पैसे घेऊन खिचडीचं वाटप केलं नाही, हे सगळे लाभार्थी आज भारतीय जनता पक्षामध्ये आणि मिंदे गटामध्ये आहेत. हे सगळे लाभार्थी मी नावं सांगतो तुम्हाला. त्यातल्या काही लोकांचा वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती केटरिंग चालू आहे. त्यांचं केटरिंग आज वीस वीस पंचवीस पंचवीस कोटा कोटीची खोटी बिलं या लोकांनी काढून बीएमसी कडून, आणि या सगळ्यांचं आज वर्षा बंगल्यावर आणि देवगिरी बंगल्यावरती आज एक केटरिंग सुरू आहे. मिंदे गटातल्या एका खासदाराची त्याच्याशी पार्टनरशिप आहे. त्यांनी बिलं काढली मग खिचडी वाटली नाही. हा मुलुंडचा एक मिंदे गटाचा कार्यकर्ता आहे, सूरज चव्हाणचा पार्टनर, हा त्या व्यवसायातला आहे ना, त्याला हात लावत नाही. सूरज चव्हाणना अटक केली तुम्ही. अमेय घोले, वैभव थोरात, ही नावं जरा समजून घ्या मी काय सांगतोय ती. या घोटाळ्यातली सगळ्या ही नावं समजून घ्या. कोट्यावधी रुपयाचा गैरव्यवहार या लोकांनी महापालिकेत केला. राहुल कनाल, अजून नाव पाहिजे तर सांगतो, ज्या शिंदे गटामध्ये आहेत. हिंमत आहे या मुलुंडच्या नागड्या पोपटलालची हिंमत आहे का ही नावं घेण्याची किंवा ईडीची? तुम्ही आमच्यावरती वार करा, आम्ही वार झेलायला तयार आहोत, पण लक्षात घ्या, पलटवार करण्याची वेळ संधी आम्हाला मिळणार आहे. आणि तो आमचा वार आहे ना, एकदा मारला ना की परत तुम्ही उठणार नाहीत.
पण आपण ज्यांची नावं घेतली त्यांच्या विरोधात आपण तक्रार करणार आहे का किंवा पक्षाकडून तक्रार करणार?
का आम्ही तक्रार करून ईडी आणि पोलीस त्यांच्यावरती ऍक्शन घेणार आहेत? सूरज चव्हाण प्रकरणात आरोपींची नावं आहेत ना. सूरज चव्हाणच्या प्रकरणात खिचडीचा तुम्ही तपास करताय ना, मग एकशे वीस लोकांनी खिचडी वाटप केलं. किती लोकांना बोलवलं तुम्ही? ज्यांची नावं सांगतोय, जे आज वर्षा बंगल्यावरती आणि देवगिरीवरती केटरिंग करतायत, सोळा ते वीस कोटी रुपयाचं बिल पैसे घेऊन त्यांनी खिचडी वाटप केलं नाहीये. योग्य वेळी नाव सांगेन. कोणाला गेले पैसे? त्याचा पार्टनर या मिंदे गटाचा एक खासदार आहे. शिवसेनेवरती तुम्ही असे खोटे हल्ले कराल, लक्षात घ्या, आम्ही वाट पाहतो. दोन हजार चोवीसला सरकार बदलणार आहे आत्ता, म्हणून तर हे सगळी फोडाफोडी सुरू आहे ना, तुमच्यात दम नाही म्हणून लढण्या लढण्याचं. आम्ही लढू ना, आम्ही काय घाबरतो काय तुमच्यासमोर? तुम्ही कोण आहात? तुम्ही गांडू लोक आहात सगळे. आम्ही मर्द आहोत, आम्ही छाती पुढे काढून चाललेलो आहोत. घ्या, आमच्या छातीवर वार करा.
Sir
sir, ED ने सम्मन दिया है आपके भाई.
मैंने आज बोला ना अभी, वो मराठी में बोला, वो हिंदी में कर लेना. हाँ,
सर, बीजेपी एक तरीके से कह रही है कि चार सौ पार और दूसरी ईडी का यूज किया जा रहा है वहीं पे दिल्ली पकड़ो तो।
चार सौ पार है तो ये नीतीश कुमार को तोड़ो, शिवसेना को तोड़ो, एनसीपी को तोड़ो, हेमंत सोरेन के ऊपर रेड करो, केजरीवाल जी के ऊपर रेड करो. हाँ, ये नौटंकी क्यों चल रही है? आप डर गए हो. चार सौ पार के आपको दो सौ नहीं, आप दो सौ पार नहीं करने जा रहे हो. चार सौ पार की बात छोड़ दो, आपको दो सौ पार करने की आपकी औकात नहीं है, इसलिए आप ये सब करके आपका जुगाड़ जो है बहुमत का आप करना चाहते हो, लेकिन नहीं होगा. आप हारने जा रहे हो, आपको राम भी नहीं बचा रहा है.
सर, इंडिया अलायंस की टकरार देखी गई है राहुल गांधी की न्याय यात्रा में.
sir sir
हम देख रहे हैं काफी लोग स्किप कर रहे हैं ये यात्रा सर.
मुझे नहीं लगता है कोई स्किप नहीं कर रहा है. बिहार में मैं देख रहा हूं राहुल गांधी के भारत जोड़ो न्याय यात्रा को बहुत ही अच्छा रिस्पांस मिल रहा है, कोई स्किप नहीं कर रहा है. हाँ,
तर ज्यावेळी
सर, आज महाविकास आघाडीची बैठक आहे.
महाविकास आघाड़ी की आज बैठक होने वाली है सर, सीट शेयरिंग के साथ साथ वंचित
जागा वाटप आज फायनल
आज
बहुजन
होईल का?
आज महाविकास आघाडीची बैठक अकरा वाजता सुरू होते.
आघाड़ी को लेकर चर्चा होने वाली है.
प्रकाश आंबेडकर त्याला नसणार आहेत.
आ आओ इधर आओ.
प्रकाश आंबेडकर त्या बैठकीला उपस्थित
India India
प्रकाश
नसणार आहे.
आघाडी केव्हा?
आंबेडकर या बैठकीला नसतील, त्यांचे प्रतिनिधी असणार आहेत.
एक लक्षात घ्या, आज महाविकास आघाडीची बैठक होते आहे आणि आमच्या जागा वाटपासंदर्भातल्या चर्चा अत्यंत सुरळीत आणि सकारात्मक चालू आहेत. काँग्रेस, शिवसेना, एनसीपीमध्ये कोही कोणते मतभेद नाहीत. वंचित बहुजन आघाडीला आज आम्ही चर्चेला महाविकास आघाडीचा घटक म्हणून बोलवलं आहे. <clears throat> आमच्या या संपूर्ण हुकुमशाही विरुद्धच्या लढ्यामध्ये वंचित बहुजन आघाडीची आम्हाला साथ मिळेल, कारण त्यांचा आणि आमचा प्रवास आणि लढाई एकच आहे.
राजू शेट्टींचं.
राजू शेट्टीशी चर्चा सुरू आहे आमचे. राजू शेट्टींबरोबर प्राथमिक चर्चा झालेली आहे. ते ज्या भागातून लढतायत ती जागा शिवसेनेची आहे. आम्ही चर्चा करू त्या विषयावर.
आपण ईडी
सर, आज
अमोल
आपण ईडी
महाविकास आघाड़ी की बैठक
नार्वेकर यांनी जे विधान
चौकशीला
होने वाली है वंचित बहुजन आघाड़ी को साथ में लेने
केलंय.
महाविकास आघाड़ी की आज बैठक आज हो रही है, दूसरी बार बैठक चल रही है.
के लिए और सीट शेयरिंग को लेकर.
सीट शेयरिंग में महाराष्ट्र में कोई समस्या नहीं है, खास करके कांग्रेस, शिवसेना, एनसीपी. हमने सीपीआई, सीपीएम से भी बात की है. आज वंचित बहुजन आघाड़ी, प्रकाश आंबेडकर जी की जो पार्टी है, उनके साथ हमारी आज बात होगी. लेकिन इस देश में जिस प्रकार से तानाशाही चल रही है, लोकतंत्र को खत्म किया जा रहा है, प्रकाश आंबेडकर जी भी उनके लिए लड़ रहे हैं लोकतंत्र के लिए, तो हम उनको साथ लेना चाहते हैं.
सर, शरद पवार कह रहे हैं चार से पांच सीटों पर अभी भी पेच फंसा हुआ है जिसको फाइनलाइज करने की कोशिश की जा रही है और जल्द से जल्द करके आंकड़े जो होंगे सीट
मल्लिकार्जुन
देखिए, महाराष्ट्र में अड़तालीस सीट्स है, चार सीट का आंकड़ा बहुत छोटा है.
शेयरिंग को.
अगर चार सीट में पेच है तो कोई पेच नहीं है ना, हम एडजस्ट कर लेंगे.
तो मल्लिकार्जुन खड़गे का बयान आया,
सर, ये सर ये पॉलिटिकल वेंडेटा, अगर अगर ये पॉलिटिकल वेंडेटा लोगों को भी नजर आ रहा है तो इसका क्या प्रभाव एल एस इलेक्शंस पे पड़ने वाला है सर?
अगर ये वेंडेटा है और लोगों को भी समझ में आया है तो लोग ये सरकार को उखाड़ कर फेंक देंगे.
सर, खड़गे का बयान आया कि अगर प्रधानमंत्री दो हज़ार चौबीस में जीतते हैं तो फिर आ, मतलब देश में चुनाव नहीं होगा और पुतिन जिस तरह से चुन के आए हमेशा वैसा ही होगा।
दोबारा चुनाव नहीं होंगे। रशिया में उसी तरीके से आगे भविष्य में दो हज़ार चौबीस के
उसी तरह
बात ऐसी है, खड़गे जी ने कहा है अगर प्रधानमंत्री जीतते हैं, प्रधानमंत्री जीतेंगे लेकिन उनकी पार्टी नहीं जीत रही है.
बाद।
प्रधानमंत्री जीत सकते हैं, हाँ, वो दो दो जगह पे चुनाव लड़ते हैं, लेकिन उनकी पार्टी नहीं जीत रही है. इसलिए तो सब जुगाड़बाजी चल रही है ना. ये सब जो टेररिज्म चल रहा है एजेंसी का, उसके लिए तो चल रहा है, जिताने के लिए.
सर, लालू यादव से भी पूछताछ की गई, ई डी ने नौ घंटे पूछताछ की.
सर, जरी पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले तर देश हा पुन्हा लोकशाहीकडनं हुकुमशाहीकडे जाईल असं वाटतंय का? कारण
देखो, लालू यादव जी हो, हेमंत सोरेन जी हो, केजरीवाल जी हो, रोहित पवार जी है, हमारे भाई पीछे है संदीप राउत है, हाँ, आज किशोरीताई पेडनेकर हमारे एक्स मेयर है, कल वायकर जी थे हमारे, सभी को वो प्रताड़ित कर रहे हैं पॉलिटिकली. ये पॉलिटिकल वेंडेटा है. लेकिन हम ऐसे लोग हैं, हम इस ऐसे मिट्टी से बने हैं, हम झुकने वाले नहीं हैं. जो करना है कर लो, जो उखाड़ना है उखाड़ लो, हम्म कर लो ना, हम भी देख लेंगे ना.
सर भग, सर भगोड़ा
सरकारें आती है, ठीक है, दस दस साल आपने किया, अब हमारी भी आ जाएगी ना, तब देख लेंगे. क्या करोगे आप?
सर पोपट
गोली मारोगे? क्या करोगे आप? तो डरपोक लोग हैं, ज्यादा से ज्यादा का, क्या कर सकते हो आप?
सर हेमंत सोरेन को भगोड़ा बता रहे हैं वहां के जो बीजेपी के सांसद हैं निशिकांत दुबे बोल रहे हैं कि एजेंसी से इतना डर गए हैं कि उनके लिए एयरपोर्ट पर नोटिसेस जारी किए जा रहे हैं शो कॉज के कि कहीं वो भाग ना जाए और इस तरीके की बातें हैं, क्या कहेंगे
ठीक है, देख लेंगे, देख लेंगे, देख लेंगे,
सर,
सर?
देख लेंगे.
मोठे मोठे नेते हे चौकशीला
हेमंत जी को हम पहचानते हैं, वो कितने मर्द आदमी है हमें मालूम है. भगोड़े तो आप है, डरपोक तो आप है, जो एजेंसी का इस्तेमाल करके अपने विरोधियों को खत्म करना चाहते हो, उन्हें ही डरपोक कहते हैं. आप सामने आइए और बात कीजिए. हाँ,
सर, आपने कहा चार पांच महिलाएं सामने आई हैं, मुलुंड के बारे में बात की, क्या कहना सर?
हो जाएगा जल्दी,
सर हिंदी.
सर? जरा
जल्दी हो जाएगा. जैसे पहले भी आया था एक, मैंने देखा, ये जो मुलुंड का जो पोपटलाल है नंगा बीजेपी का, हाँ, लीडर, उसके बारे में कुछ महिलाएं सामने आई है.
कुछ महिलाएं सामने आई है, लेकिन हम इस प्रकार की गंदी राजनीति नहीं करना चाहते, क्योंकि उनको भी फैमिली है, पत्नी है, हाँ, और कुछ उनके घर में महिलाएं हैं. ये हमारा संस्कार नहीं है. लेकिन इतने गंभीर आरोप है उन महिलाओं के, ये ये व्यक्ति के बारे में, कैसे ब्लैकमेल करता है, कैसे सबसे एक्सटॉर्शन करता है, महिलाओं का इस्तेमाल करता है. आपने तो एक वीडियो आया था, मैंने देखा है, लेकिन लोगों ने देखा है, उससे भी भयंकर बातें सामने आई है और जल्दी ही ये बातें सामने आ जाएगी. चलिए.
Thank you, thank you.